ब्रेकर बनवला आहे. या ब्रेकरमुळे आतापर्यंत मिनिमम पन्नासच्या वर तर अपघात झालेले आहे. काही तर लोक कोमातसुद्धा गेलेले आहे. कारण की शासनाने हा जो ब्रेकर बनवला त्या ब्रेकरला एक तर समोर सूचना फलक नाही दिले आणि ब्रेकरला काही व्हाईटनेस वगैरे सुद्धा केले नाही. तरी इथं भरपूर अपघात होऊन राहिले आहे. तरी आज राजुलीतील काही गावकरी मंडळींनी, पोलीस पाटील अं, तसेच काही गावकरींनी सहकार्य करून आज आता एक इथं झेब्रा टाईप रंगोटीचं चालू आहे, जेणेकरून पुढचा अपघात होऊ नये यासाठी सगळ्याचे प्रयत्न चालू आहे. बघू शकता आता हा ब्रेकर एवढा भयंकर होता की याच्यामुळे खूप अ, अपघात झाले आतापर्यंत. हा का म्हटले होते सर?
काही नाही, काही नाही बाबा, आम्ही का म्हणणार आहोत, तुम्ही गावातले सर्व म्हणजे सक्रिय कार्यकर्ते.
चंद्रपूर हायवे मार्गावरती या ठिकाणी प्रशासनानं ब्रेकर बनवलेला आहे, पण बनवलेला ब्रेकर हा सर्वसामान्य लोकांच्या जीवावर उठलेला आहे. कारण या ठिकाणी ब्रेकर जे बनलेलं आहे त्याला कुठलंही इंडिकेटर लावलेलं नव्हतं आणि म्हणून गेल्या या दोन तीन दिवसापासून जवळपास पन्नासच्या घरामध्ये इथे लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी पोलीस पाटील तथा माझ्यासोबत काही गावकरी मंडळी तथा तंटामुक्तीचे अध्यक्ष यांच्या माध्यमानं आम्ही या ठिकाणी हे थोडंसं अ, एक झेब्रा क्रॉसिंग सारखं सारखं रंगरंगोटी करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे, की जेणेकरून याच्यानंतर कुठलाही असा अपघात होणार नाही. या अनुषंगाने एक प्रिकॉशन म्हणून, एक प्रिव्हेन्शन म्हणून आम्ही या ठिकाणी हे रंगरंगोटीचं काम करत आहोत. या ठिकाणी नागरिकांचाही बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य लाभत आहे. सांगणं एवढंच आहे या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमाने की प्रशासनाने या संबंधित गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा पुन्हा अपघाताची शक्यता होणार नाही असं आपण म्हणू शकणार नाही.